मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सतरा. कितने किस्से हैं बस तेरे मेरे. बाबांचा हात हातात, मनात देवाचं नाव, धीर एकवटून बोलायला सुरुवात. बाबा, तुम्ही आणि आई लग्नानंतर आमच्यासोबत राहायला आलात तर? सावकाश उच्चारलेले शब्द. फोटोवरून नजर उचलली गेलेली बाबांची तिच्या चेहऱ्यावर रोखली गेली. म्हणजे तुला असं सुचवायचंय की हे घर सोडून आम्हीही तुझ्यासोबत मेहरा विलावर राहायला यावं, जावयाच्या घरी, कायमचं? बाबांचा अतिगंभीर आवाज, शब्दांना किंचितशी धार, अन हिच्या काळजात चर्र झालंच. हीच भीती होती मनात, बाबांचा स्वाभिमान. बाबा, मी काय म्हणते ते समजून तर घ्या ना. आम्ही सगळे तिथे आणि तुम्ही दोघेच इथे एकटे. नाही पटत हो मनाला. इतके वर्ष आपण सर्व सोबत आहोत, आता असं अचानक वेगळं होणं कसं करमणार आपल्याला एकमेकांशिवाय? जीवाला सततची काळजी लागून राहते. बाबा, मेहरा विला म्हणजे जावयाचं घर असा विचार करू नका ना. तुमच्या लेकीचंही घर आहे ते. तुम्ही राजीवजींची चिंता करू नका. मी बोलेन त्यांच्याशी, ते नक्की मला समजून घेतील. आणि मम्मीजी पापाजी सुद्धा, ते सगळेजण माझ्या निर्णयाला पाठिंबा देतील, मला खात्री आहे. बाबा, तुमचा स्वाभिमान माझ्यासाठीही महत्त्वाचा आहे. तो कधीही दुखावला जाणार नाही, हे वचन मी देते. पण तुमच्या दोघांची खूप काळजी वाटते. मी जे काही सुचवत आहे याचा फक्त एकदा शांतपणे विचार करा ना. डोळ्यात अश्रू दाटलेले, कातर झालेला स्वर, कळकळीची विनंती अन बाबांची एकटक पाहणारी शांत नजर. बाबा सहसा चिडत नाहीत, पण चिडले तर? अचानक असे गंभीर का? मी दुखावल्या का त्यांच्या भावना? ती काहीशी नजर झुकवूनच बाबा उठून जातील की रागावतील, काय म्हणतील या प्रतीक्षेत. कानावर पडले ते बाबांचे हसू खळखळून. हुशार आहात दोघेही. तुला काय वाटलं मला समजणार नाही? मी त्याला म्हटलं आम्ही विचार करतो, तर आम्हाला समजवायचं काम त्याने तुझ्याकडे सोपवलेलं दिसतंय. दोघे सोबत अगदी परफेक्ट टीम आहात. आपण दोघांनी हट्ट केला तर आईबाबा ऐकतीलच, असाच प्लॅन आहे ना?
मोठ्याने हसत बाबांनी तिचे नाक हलकेच ओढले. ती मात्र गोंधळात. अजूनही बाबांच्या बोलण्याचा अर्थ लागत नव्हता. बाबा, कुणाबद्दल बोलत आहात? तिच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह कायम. मेघा, असं बोलत आहेस जसं तुला काही माहितीच नाही. तू पण आम्हाला तेच समजावते आहेस जे राजीवने सुचवलं. सुचवलं नाहीच, अगदी हक्काने सांगितलं. आमच्या सोबत राहायला यावंच लागेल, हो की नाही हो? कौतुकाने हसत आईही बाबांशेजारी येऊन बसली आणि मेघा काही क्षणांसाठी सुन्न. कानांवर अजूनही विश्वास बसत नव्हता. राजीव तुमच्याशी बोलले? डोळ्यातल्या अश्रूंची जागा आता आश्चर्याने घेतलेली अन ओठातून काही अस्फुट शब्द. हो, गेल्या आठवड्यात सोमवारीच सकाळी राजीवचा फोन. मी नऊ वाजता भेटायला येतो. तू तर त्या दिवशी लवकर निघालीस भास्कर सरांना भेटायला वरळी ऑफिसला. तू नसताना राजीव यायचं म्हणत आहे. आम्हाला समजेना अचानक काय झालं. बाबा शांतपणे त्या दिवशीचा प्रसंग सांगत होते. प्रचंड पंक्च्युअल आहे हा राजीव, अगदी नऊ म्हणजे नऊला हजर. आईनेही जावयाचं कौतुक करून घेतलंच. दहा मिनिटं आमच्या नेहमीच्या शेअर मार्केटच्या गप्पा झाल्या. चहा पोहे घेतले आणि मग मूळ मुद्द्याचं बोलला. अगदी तसंच, माझा हात हातात घेऊन. त्यालाही तीच चिंता की त्याच्या अचानक असं सुचवण्यावर आम्हाला राग येऊ नये. हळुवारपणे समजावणं, शांतपणे, जपून एक एक शब्द वापरणं, मोजकं पण परिणामकारक बोलणं आवडलं मला आणि काही अंशी पटलंही. मंद हसत बाबा थांबले काही क्षण, पण पुढचं सांगितल्या वाचून आईला राहावेना. आपण सर्वजण सोबत राहूया. मॉम डॅडनेही सजेस्ट केलं आहे. अँड I Baba, don't think much about relatives or what people will think. हा आपला फॅमिली डिसिजन आहे. No one else has a right to say anything in this matter. And even if कोणी काही विचारलं, बोललं तर त्यांना मी उत्तर देईन. I am your son. असं अगदी ठामपणे सांगितलं ग. त्या क्षणी खूप अभिमान वाटला बघ. असा जावई मिळणे हेच आमचं अहोभाग्य. आईच्या डोळ्यातही समाधान झळकलेलं. आई बाबा एक एक गोष्टी सांगत होते आणि ही थक्क होऊन ऐकत होती. सारच कल्पनेपलीकडलं.
त्या दिवशी तर आम्ही त्याला विचार करतो असं सांगितलं, त्यानेही मान्य केलं. निघताना म्हणाला, मेघा आणि आर्याला यातलं काही सांगू नका, let it be surprise. म्हणून आम्हीही तुझ्याशी काही बोललो नाही. प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवला. नजरेनेच समजावले. उगाच तिला वाटू नये आईबाबांनी एवढी मोठी गोष्ट का सांगितली नाही. मेघा, बुधवारी पत्रिका द्यायला मेहरा विलावर गेलो. तुझ्या मम्मीजी पापाजींनीही अगदी प्रेमाने विनंती केली, राजीवच्या सजेशनचा विचार करा, मेघा आर्याच्या खुशीसाठी. आपण सगळे एकत्र राहिलो तर आम्हालाही आवडेल. अगं, इतकं नम्रपणे बोलणं मला गहीवरूनच आलं बघ. मुलीचे सासू सासरे आमचा एवढा विचार करत आहेत, अजून काय हवं गं आम्हाला? आईचे डोळे या क्षणीही पाणावले त्या आठवणीने. आनंदाश्रू मेघाच्याही डोळ्यात. राजीव, आज तुम्ही मला खरंच निशब्द केलत. माझ्याही आधी माझ्या आईबाबांची काळजी, आणि ती काळजी नुसती मनात नाही तर कृतीतही. माझ्याच नकळत आईबाबांना समजावणं, तेही अगदी सहजपणे. आईबाबांना सोबत राहण्याचं सुचवताना ना त्यांच्या मनाला दुखावलं ना मानाला. आणि मम्मीजी पापाजींबद्दल तर काय बोलावं, ते दोघे आहेतच गोड, विशाल मन. माझ्या आणि आर्यासोबत आईबाबांनाही कुटुंबात सामील करून घेतलंच. राजीव, आईबाबांना सोडून दूर जाण्याची जाणीव मला आज झाली आणि तुम्ही आधीच त्यावर उपाय शोधून मोकळे. <laughs> प्रो ॲक्टिव्ह हा शब्दच तुमच्यापुढे फिक्का पडत आहे. Rajiv, you are not just son, आईबाबांचे best सन आहात तुम्ही. बाबा, आई, मग येणार ना तुम्ही आमच्यासोबत राहायला? चेहऱ्यावर तिच्या गोड हसू आणि डोळ्यात उत्सुकता. सारं कसं मनासारखं घडत आहे. मेघा, मी जे काही आज सकाळी राजीवला सांगितलं तेच तुलाही सांगेन. शांतपणे ऐकून घे, समजून घे. बाबांची शांत प्रेमळ नजर ही पुन्हा गोंधळात. म्हणजे राजीवनी सकाळी बाबांना कॉल केलेला बँगलोरहून? कधी? मी तिकडच्या घरी गेले होते तेव्हा? म्हणजे बाबांचा निर्णय झालेला आहे. समजून घे म्हणत आहेत म्हणजे कदाचित नकार. तिच्या चेहऱ्यावरची हलकीशी खिन्नता, बाबांच्याही मनात रुखरुख. मेघा, राजीवने आमचा विचार करणं, काळजी करणं, सोबत राहण्याचा आग्रह करणं कौतुकास्पदच आहे. पण हा निर्णय या क्षणीच अंमलात आणावा असं आम्हा दोघांनाही वाटत नाही. पण बाबा, काय हरकत आहे?
ऐकून घे बाळा, हे बघ, मी पूर्णपणे नकार दिलेला नाही. काही वेळापूर्वी मी ते जावयाचं घर असं म्हणालो. अगं थट्टा केली तुझी. आमच्या दोघांच्याही मनात असं काहीही नाही. राजीव मुलासारखाच आहे, त्यामुळेच तर त्याच्याशी अगदी मोकळेपणी बोललो. हे बघ, लग्न करून तू आणि आर्या त्या घरी जाणार, आम्ही दोघे इथे राहणार. आता आपल्याला चिंता वाटते आहे ना की आपण सगळे एकमेकांशिवाय राहू शकू का? तर मी म्हणेन सुरुवातीला जड जाईलच, सारखी आठवणही येईल, भेटावंसं वाटेल. मग भेटूया ना, वरचेवर भेटूया. कधी तुम्ही शनिवार रविवार इकडे या, कधी आम्ही तिकडे येऊ. अगं मोजून पंधरा मिनिटांच्या अंतरावर आपली दोन्ही घरं, मग कसली काळजी? प्रेमाने थोपटलं पाठीवर. पंधरा मिनिटांचं अंतर विचार करून तीही मनातून थोडीशी निर्धास्त झालीच. अगं आणि आता लग्नानंतर वर्षभर तुझे सण साजरे करायचे, सारख्या भेटीगाठी होतच राहणार. रोज फोनवर आपण बोलू शकतो, व्हिडिओ कॉलवर एकमेकांना पाहू शकतो. अजून काय हवं सांग बरं? आईही प्रसन्न हसत जवळ येऊन बसली. मेघा, देवाच्या दयेने आमच्या दोघांच्या तब्येती छान ठणठणीत आहेत. आम्ही हिंडू फिरू शकतो, कोणतीही शारीरिक व्याधी नाही. उलट आमचं दोघांचं इथे ठराविक असं रुटीन आहे. आमच्या दोघांचे मित्रमंडळी सर्वच इथेच याच सोसायटीत. आपला सिनियर सिटीजन्स ग्रुप ॲक्टिव्ह आहे. सतत काही ना काही उपक्रम सुरू असतात. माझं फायनान्शियल मार्केट्सवरचं ब्लॉगिंग तर आहेच आणि आईचे मॅथ्स ट्युशन्स आहेत. यावर्षी मुलांची संख्या वाढली आहे. आम्ही दोघेही तसे छान बिझी आहोत. बाबांचं म्हणणं हळूहळू पटू लागलेलं तिला. बघ, आणि आता या वयात हे सगळं छान बसवलेलं बस्तान सोडून नवीन ठिकाणी रुळणं थोडं कठीण असतं ग मेघा. तसं तर मिलिंद मधुराही कधीचे मागे लागलेत ना अटलांटाला राहायला या म्हणून. नाहीच जमलं ग. एका वयानंतर बहुतेक हे असे सततचे बदल नकोसे वाटतात. आयुष्य छान एका पठडीत सुरू आहे ना, ते तसंच राहावं एवढीच इच्छा. आईच्या म्हणण्यावर तिनेही हळूच होकारात मान हलवली. अन ताई, तुम्ही या दोघांची काय बी फिकीर करू नकासा. म्या हाय ना इथं, मी घेते काळजी दोघांची. वेळेवर जेवण, झोप, औषधं सगळं काही मी बघन. अन रोज रात्रीला ते काय म्हणतासा तुम्ही, हा डेली अपडेट तुम्हासनी देणार मी फोनवर. मग तर झालं ना. राधाताईही दारात येऊन उभ्या. त्या खिखी करून हसत होत्या आणि त्यांच्या बोलण्यावर हे तिघंही खळखळून हसले. राधाताईंचं बोलणं ऐकून तर मन पूर्णपणे निर्धास्त झालं. उठली जागेवरून सहजच, घट्ट मिठी राधाताईंना.
तुम्ही आईबाबांसोबत आहात तर मला काहीच काळजी नाही. भरल्या डोळ्यांनीच पाहत होत्या दोघी एकमेकींना. ताई, तुम्ही रडू नकासा, छान हसायचं बघा, म्या हाय ना इथं. तुम्ही आता भावजींची काळजी घ्यायची. तिचे डोळे पुसत शेवटचे शब्द कानातच कुजबुजल्या. ताई, काही तुमचं. त्याच्या नावाच्या उल्लेखाने गोड लाजली, पण अजूनही काही प्रश्न अनुत्तरित होते. बाबा, राजीवना पटलं हे सर्व काही? काय म्हणाले ते? त्याचं मत जाणून घेणं खूप गरजेचं होतं. पुढाकार त्याने घेतलेला. नकार ऐकून मनातून दुखावलं नाही ना, ही भीती. बाबांजवळ बसत काहीसा काळजीनेच विचारलेला प्रश्न. हो, पटलं त्याला. म्हणाला, बाबा, I respect your decision. तुम्हाला इमिजिएटली आमच्याबरोबर राहायला यायचे नाही. I can understand that. पण माझी ही सजेशन अशीच असणार आहे. एव्हरी मंथ मी तुम्हाला एकदा रिक्वेस्ट करणारच. ॲज अ सन तो माझा हक्क आहे. आणि इन फ्युचर जेव्हा पण तुम्ही हा डिसिजन घेणार, just give me a call. मी स्वतः घ्यायला येईन. बाबांच्या डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर समाधान होतं. अन हिच्या चेहऱ्यावर गोड हसू. त्याचं मत ऐकून तर त्याच्याबद्दलचा अभिमान कैक पटीने वाढलेला. मेघा, हे फक्त आपल्या घरातलं थोडंसं अंतर, बाकी मनाने सर्वजण सदैव सोबत आहोत. आईने जवळ घेत पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. वातावरण थोडंसं गंभीरच झालं होतं. बाबांनी हळूच दोघींकडे पाहिलं. चला जोशीबुवा, कामाला लागा, किती कमी दिवस राहिलेत लग्नाला, असं आई म्हणेल. सौंच्या आवाजाची नक्कल करत बाबांनी सगळ्यांना खळखळून हसवले अन आईने बाबांना डोळ्यांनीच दटावले. मेघाला रूममध्ये सोडून ते सर्वजण बाहेर पडले. ती अजूनही विचार करत होती. खरंच कधी कधी आपण वडीलधाऱ्या व्यक्तींबद्दल निर्णय घेताना हे विसरतो की त्यांचीही स्वतंत्र अशी मतं असू शकतात. मी निर्णय घेत होते काळजीपोटी, त्यांना एकाकी वाटू नये हा उद्देश. पण हे विसरले, त्या दोघांना एकमेकांची सोबत आहेच की. लुटुपुटूची भांडणं सोडली तर छान जमतं दोघांचं. आत्ताही दोघे आले मला समजवायला. या दोघांचीही बेस्ट टीम आहे. कदाचित आता या वयात त्यांनाही एकमेकांच्या सोबतीने जगायचं असेल आणि त्यात काय हरकत आहे. इतकी वर्ष मुलं नातवंड यांच्यासाठी खर्ची केली, आता या निवांत क्षणावर त्यांचा हक्क आहे. हो, नक्कीच. उठून खिडकीत उभी राहिली. वातावरण ढगाळलेलं अन तेवढ्यात दूरवर हवेत झेपावणारे विमान दिसले.
राजीव, या क्षणी तुमच्याकडे उडत यावंसं वाटत आहे आणि आपली हक्काची गोड घट्ट मिठी. काही वेळापूर्वी खूप भीती दाटलेली मनात. आईबाबांचे हात सुटणार, मी आईबाबांपासून दुरावणार का? पण नाही, तुम्ही सोबत असताना असे काहीही होणार नाही. मला खात्री आहे आपण दोघे मिळून दोन्हीकडच्या आईबाबांची छान काळजी घेऊ. हात सुटत असले तरी नात्यांचे बंध कायम असेच घट्ट राहणार, निरंतर, अतूट. आणि त्यांना दृढ करण्यात राजीव तुमचा सिंहाचा वाटा. छुपे रुस्तुम माझ्या पाठी बाबांशी फोनवर गप्पा करत असतात. मला न सांगता आईबाबांना भेटून पण गेले. पण तुमचं आणि आईबाबांचं हे सिक्रेट आम्ही असंच जपून ठेवू. मला कळलंय असं दाखवणारच नाही. आईबाबांशी असलेलं तुमचं हे नातं खूप विलक्षण आहे. मेघा मॅम, आजची meeting, we needed your support ma'am. तुम्ही कॉन्फरन्स कॉलने जॉईन करायला हवं होतं. अक्षयचा बँगलोरहून कॉल. सकाळी दहापासून सुरू झालेली रिव्ह्यू मीटिंग. राजीव सरांचे प्रश्न आणि समोर अडखळत उत्तर देणारी टीम. सरांची प्रश्न विचारण्याची पद्धतच अशी गुंतागुंतीची की टीम मेंबरला वाटावे, अरे हे काम बहुतेक करायचं राहिलंय किंवा अरे या अँगलने आपण विचार केलाच नाही. पण सरांनीच पुढच्या पॉइंटवर बोलताना जाणवून द्यावं, हे काम केलं आहे तुम्ही, फक्त सांगताना थोडीशी गडबड. खुद्द राजीव सर समोर बसलेले असताना डोक्यात गोंधळ होणारच ना. अक्षयच्या वाक्यासरशी ती मोठ्याने हसली. That's why मला स्ट्रिक्ट वॉर्निंग होती तुमच्या सरांची, you are not joining this meeting. तिला सकाळचं दोघांचं मेसेजद्वारे केलेलं संभाषण आठवलं. तिने मीटिंग जॉईन करायची इच्छा सांगितली, त्यावर त्याचं खणखणीत नो हे उत्तर. मॅम, तुम्ही एव्हरी टाईम आम्हाला सेव्ह करता, आज तुम्हीच नाही. एव्हरी वन is tensed आणि आता सगळे बसून काम करत आहेत. I hope me meeting नीट मॅनेज केली. राजीव सर काहीच बोलले नाहीत. त्याचं अगदी हळू आवाजात सांगणं आणि हिला हसू अडवणे कठीण. राजीव, रविवारीही टीमला कामाला लावले आहे. महान आहात तुम्ही. अक्षय, मी दरवेळी तुमच्यासोबत असेन असे नाही. You are team leader now. Technosys टीमची रिस्पॉन्सिबिलिटी तुझी आहे. अँड he opportunity तुला मिस्टर मेहरांच्या सजेशनमुळेच मिळाली आहे. He believes that additional responsibility will prepare you for future challenges. Next one two इयर्समध्ये you will be project leader. ही त्याची सुरुवात आहे.
Yes ma'am, I understand. Don't worry, I won't let you down. इकडे अक्षयचा फोन कट आणि तिकडे सी एफ ओ साहेबांचा message. Our team has done a great job. Perfect planning and reporting. Akshay is handling everything perfectly. And thanks to the project leader madam for constant support and guidance. Takeover काम वेळेत संपेल. Let's celebrate on thirty July. त्याचा मेसेज वाचून चेहऱ्यावर समाधान पसरलं. मला माहीत होतं मेहराजी, आमच्या टीमने उत्तम काम केलं आहे. उगाच सर्वांना घाबरवतात. तिथे गुरगुर करायची आणि आता असं कौतुक. जेवणे उरकून नुकतीच बेडवर येऊन बसली. एक नजर कपाटावर स्थिरावली. बाप रे, हे सगळं सामान न्यायचं आहे. दोन बॅग्समध्ये मावायचं नाहीच. पॅकिंगला सुरुवात करायलाच हवी. राधाताईंनी आधीच कोपऱ्यात रचून ठेवलेल्या रिकाम्या बॅग्स उचलून बेडवर ठेवली. कपाट उघडलं. ऑफिसच्या साड्यांचं आधी पॅक करूया. दोन तीन दिवसांनंतर या सुती आणि खादीच्या साड्यांची लगेच आवश्यकता नसेल. मेहंदी, हळद, लग्नाच्या साड्या तर ठरलेल्या आहेत. मेहरा विलावरही काही दिवस थोड्याशा ठेवणीतल्या साड्याच नेसाव्या लागतील. पाहुणे असतील ना घरी. नंतर रुटीन सुरू. आता ऑगस्टमध्येच ऑफिसला जायचं आहे. साड्यांचा गठ्ठा उचलला आणि व्यवस्थित बॅगमध्ये ठेवला.